नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. ज्या काही गोष्टी मी आता इकडे मॅडम फिरवा, ज्या काही गोष्टी मी करत असतो त्या गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो, बरोबर. आता महत्त्वाचा असा जो टप्प्यावरती माझा बाग आहे, बरोबर. आता बरोबर सेटिंग झाली आहे. सेटिंगच्या नंतर आता फुगवणीची कंडिशन आहे आणि ह्या कंडिशनमध्ये आपल्याला जो बेसल डोस आहे, मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की बेसल डोस कसा असायला पाहिजे, तो थेरी सांगितला होता. आज प्रॅक्टिकली आम्ही बेसल डोस टाकतोय. तर बेसल डोसमध्ये काय काय आहे, काय काय टाकणार आहे, बेसल डोस गरजेचा खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये काय काय कंटेंट असायला पाहिजे, जे मला माझ्या अभ्यासाप्रमाणे मी आहे हे मी टाकतोय. याच्यात जर तुम्हाला वाटत असेल अजूनही काही एक्स्ट्रा असायला पाहिजे तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आपल्यासोबत योगायोगाने सकाळी मी काम करत असताना आपल्यासोबत शेतकरी आलेले होते.
रावसाहेब शिंदे.
काय नाव?
रावसाहेब शिंदे, संगमनेर.
हे रावसाहेब शिंदे म्हणून आहेत, संगमनेरचे आहेत, शेतकरी आहेत आणि डाळिंबाचे शेतकरी आहेत. योगायोगाने मी माझं काम करताना ते सकाळी आले तर त्यांनाही मी मदतीला घेतलंय. मग तुमचं डाळिंबाचं काय?
हा, आमचं डाळिंबाची शेती आहे.
हा.
साधारणतः 450 झाडं आहे.
आहे. म्हणजे डाळिंबाचे शेतकरी आहात, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहिती, त्याच्यामुळे यांना म्हणलं घ्या.
हो. हा.
आणि सोबत आमचे पवार सर पण आहेत, त्यांचं पण मार्गदर्शन आम्हाला कायम लाभत असतं. तर पवार सरांच्या आणि ह्या दोघांच्या मार्गदर्शनानुसार आणि ज्या काही गोष्टी आहेत ते आता मी तुम्हाला दाखवतो. आपण काय काय घेतोय पहिले ते दाखवतो आणि कसा तो बेसल डोस टाकायचा हे पण तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्वाचं जे आहे मुख्य अन्नद्रव्य आपण त्याला म्हणतो NPK, ज्याच्यात जायला पाहिजे 10-26-26 तुम्ही घ्या किंवा 12-32-16 घ्या. हे 100 किलो साधारणतः. हे बघा 10-26-26चे दोन गोण्या आहे. आता हे आपण ओपन केलं आहे, सगळं बेसल डोस आहे. मॅडम इथे दाखवा, हे जे आहे 10-26-26 आहे. नाही, आडवंच राहू द्या, असंच असंच असू द्या, म्हणजे या ह्याच्यात बरोबर. हे 10-26-26 बरोबर, ह्या 10-26-26च्या ह्या दोन गोण्या आहेत, म्हणजे 100 किलो आहे, बरोबर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे हा युरिया पण आपण घेणार आहे. युरिया सगळ्यात शेवटी आपण त्याच्यात टाकणार आहे. युरिया आहे. युरियाच्या नंतर आपण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, नाही पहिले आता समजा हे मुख्य अन्नद्रव्य आपण घेतलं, बरोबर, 10-26-26. त्याच्यासोबत आपले जे आहेत हे मायक्रोन्युट्रियंट, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण जाऊ, बरोबर. मग मायक्रोन्युट्रियंट जर तुम्ही बघितलं तर वनिताचा साधारणतः 53 किलोचा डोस असतो तो, बरोबर, तो आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मॅग्नेशियम 25 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 25 kilo आहे. त्यानंतर मॅग्नीज सल्फेट आहे 5 किलो. त्याच्यानंतर फेरस सल्फेट आहे, हे जे आहे हे 10 किलो आहे. त्याच्यानंतर झिंक सल्फेट आहे, हे साधारणतः 10 किलो आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे बेन्सल्फ सगळ्यात महत्त्वाचं असतं, खाली बुरशीनाशक वगैरे म्हणून पण काम करतं, बेन्सल्फ आहे, हे साधारणतः 10 किलो आहे. त्यानंतर बोरॉन हा एक महत्त्वाचा घटक असतो, बोरॉन पण आहे. फर्टेरा जे आहे इन्सेक्टिसाईड म्हणून काम करत असतं. आणि ही तंबाखू पेंड, सॉरी तंबाखूच म्हणतो तो, निंबोळी पेंडची ही ज्या आहेत हे साधारणतः निंबोळी पेंड आपण 100 किलो घेतलेले आहे.
निंबोळी.
आणि त्याच्यासोबत हे कृषी भारतीचं जे आहेत हे सेंद्रिय खत आहे, याच्यामध्ये तंबाखू पेंड वगैरे आणि बऱ्याचशा पेंड वगैरे एकत्र आहे, याचाही चांगले रिझल्ट आहे, हे घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्हाला सांगायचं आहे, जो महत्त्वाचा जो ह्यावेळेस आता मी वापरतोय आणि त्याचा खूप महत्त्वाचा असा चांगला रिझल्ट आहे, हे जे आहे आपलं ग्रँड फीड. हे सगळ्यात कशासाठी, हे pH balancer, म्हणजे जमिनीचा pHचा एक मी तुम्हाला व्हिडिओ बनवला होता बघा. जमिनीचा pH हा साधारणतः सर किती 6.5 ते 7 असायला पाहिजे.
6.5 ते 7 पाहिजे.
बऱ्याचदा pHची जर व्हॅल्यू जास्त जर झाली तर तो थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे अपटेक वगैरेला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि याच्यासाठीच अतिशय सुंदर असं प्रोडक्ट जे आहे याच्यात, याला आपण जे आपण म्हणतो हे ग्रँड फीड साधारणतः एकरी 20-30 किलोपर्यंत आपण घेऊ शकतो. साधारणतः जो बेसल डोस आपण बनवतो बेसल डोस बरोबरच आपण देत असतो, बरोबर. आता याच्यात काय काय आहेत कंटेंट ते महत्त्वाचे आहेत, कारण की pH balance पण करतो, बरोबर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे सॉईल कंडिशनर म्हणून काम करतो, ग्रोथ प्रमोटर पण आहे, सॉईल एनहान्सर पण आहे आणि न्यूट्री ऑब्झर्वंट पण आहे, म्हणजे न्यूट्रिशन वगैरे जे आपण देतो ते पण आहेत. आणि याच्यामध्ये ना अफलातून असे महत्त्वाचे जे घटक कंटेंट्स जे आहेत, organic humic 30%, organic amino 0.6%, fulvic acid 0.3%, silicon 0.3%, root stimulant पण आहेत, त्याच्यानंतर सीवीड आणि फिलर्स, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. म्हणजे ह्या सगळ्या हे जे आहेत याच्याबद्दल सांगण्याचं कारण असं की हा थोडासा नवीन आहे, पण मी याचा रिझल्ट एकदम चांगला आहे, बरोबर. हे सगळं आपण आता एकत्र करायचं काम चालू आहे आमच्या अण्णांचं, बरोबर. हे पूर्णचं पूर्ण सगळं खत पूर्ण एकत्र केलं, आता इथं मिक्स सगळं केलं. मिक्स केल्यानंतर हा पूर्ण जो डोस आपला तयार होणार आहे तो आपण इथे टाकणार आहोत. या इकडे एक मिनिट सर, हा डोस आता टाकणार आहे. ही स्टेज जी आहे तुम्हाला मी सांगितली अशा प्रकारची आता सध्या स्टेज आहे, सेटिंगच्या नंतरची ही स्टेज आहे, बरोबर. या स्टेजला आपण टाकणार आहे. एक मिनिट पकडा मॅडम. आता हे टाकताना पण आपण साधारणतः सर कसं ड्रिपच्या
ड्रिपच्या खाली आपण दोन्ही साईडनं आपल्याला
खाली आता खूप जास्त असं खूप हे करायचं हे नाही आहे, दोन्ही बाजूनी म्हणजे थोडासा खड्डा, हा एवढा खड्डा, त्याच्यानंतर हा इथं ड्रीप आहे, हा इतका खड्डा.
एक थोडासा एक हां आपण इथे
आणि मिक्स केल्यानंतर तसं मी तुम्हाला दाखवतोच, हे सगळं आता आम्ही मिक्स करणार आहे. कॉलेजला पण जायचंय, पण आता हे सगळं मिक्स वगैरे करून सगळं प्रमाण एकदा ठरलं की इथं जे काही आपण घेणार आहे साधारणतः 150 ग्रामच्या आसपास येईल दोन्ही बाजूने, दोन्ही
150 ग्रॅम दोन्ही बाजू,
125 ते 150 ग्रॅम.
बाजूने ते 150 ग्राम, 100 ते 150 ग्राम, हां म्हणजे साधारणतः या बाजूला 100 ग्राम टाकणार आहे, 150 म्हणजे आपण 100 ते 200 ग्रामच्या आसपास टाकणार आहे.
म्हणजे एका झाडाला 300 ग्रॅम जाणार. हां.
100 ग्रॅम.
इकडच्या बाजूला 100 ग्राम, ह्या बाजूला 100 ग्राम, असं आपण हे कॉम्बिनेशन असं करणार आहे. हा बेसल डोस जो मी स्वतः पूर्ण आता करणार आहे, केलंय, आता फक्त ते मिक्स करण्याचं काम चालू आहे. ज्या गोष्टी मी केल्या करतो त्याचे रिझल्ट मला जे चांगले मिळाले तेच सगळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. याच्यामध्ये योगायोगाने आपल्यासोबत शिंदे भाऊ पण आहेत आणि ते स्वतः डाळिंबाचे शेतकरी आहेत आणि ते पण सांगतील काही याच्यात काही वेगळं काही असेल, तुम्हाला पण काही नवीन सुचवायचं असेल की सर याच्यामध्ये ह्या गोष्टी ॲड करा, कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि हा जो डोस आहे हा मी पेरूसाठी सांगितला, हा फक्त पेरूसाठी नसून माझं ड्रॅगन पण आहे, ड्रॅगनसाठी सेम डोस आहे.
तुम्ही डाळिंबासाठी याच्यापेक्षा काही वेगळं असतं का?
नाही नाही, डाळिंबासाठी पण जे तुम्ही वापरता तेच खतं आहे.
सेम सेम.
बरोबर.
थोडेफार प्रमाणात बदल आहे. बेन्सल डोस जे आहे ते बेन्सल वगैरे ते निंबोळी पेंट आहे, जिओ ग्रीन सारखं एक ऑर्गॅनिक खत आहे, हेच वापरतो आम्ही त्यामध्ये.
बरोबर.
आणि एक किट असते, ती एक किट असते त्याच्यामध्ये, ती साधारणतः एक 2,500पर्यंत आहे ती पण.
कशाची किट आहे पण ती नेमकी?
त्याच्यामध्ये झिंक वगैरे हे जे तुम्ही आता वापरता
अच्छा,
हा, म्हणजे हे सगळं
सगळं ते
मायक्रोन्युट्रिएंट.
म्हणजे सेम सगळ्या याच्यामध्ये जे वापरतो तर ते पण आपल्याकडे आहेत.
मायक्रोन्यूटन वगैरे सगळं सेम. हां,
तर धन्यवाद. आता मी याचा नंतरचा जे आहे तर हे आज माझं काम आज पूर्ण चालू होणार आहे, कंप्लीट होणार आहे. याच्यात काही तुम्हाला सुचवायचं असेल तर सुचवा आणि पुढचा नवीन व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईल तुमच्यापर्यंत. तोपर्यंत धन्यवाद तुमच्या दोघांचे धन्यवाद सर.
नमस्कार. Thank you.
सगळा हा खतांचा डोस पूर्ण आम्ही आपण असं व्यवस्थित मिक्स करून टाकला. हे सगळे जे आहेत खतं सगळे टाकल्यानंतर जे काय आहे हे मिक्स करायचं काम आता चालू आहे सगळे एकसारखं. म्हणजे ही अशी टोटल प्रॉपर मिक्सिंग एकदा झाली की मिक्सिंग झाल्यानंतर आता पूर्ण साधारणतः आपण 150 ते 150 ग्राम झाडाच्या एका बाजूला.